कोपरगाव शहरात जागतिक व्यापारी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कोपरगाव तालुका किराणामचन असोसिएशन यांच्या वतीने जागतिक व्यापारी दिनानिमित्त रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृष्णाई मंगल कार्यालय येथे ग्राहक जागृती प्रबोधन व्यापारी समस्या ज्येष्ठ व्यापारी सन्मान सोहळा नव उद्योजक सत्कार सोहळा आणि अर्धा दिवस आपल्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमाच्या पूर्वी व्यापारी बाईक रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले होते सदर रॅलीची सुरुवात समतानागरी सहकारी पतसंस्था येथून होऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेम मेडिकल कन्याशाळा रोड डॉक्टर आचार्य हॉस्पिटल कॉर्नर आठरे बंगला तहसील कार्ले रोड गुरुद्वारा रोड विघ्नेश्वर मंदिर लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक गोदावरी पेट्रोल पंप गोकुळ नगरी छत्रपती संभाजी महाराज स्मारक अशा मार्गे होत कृष्णाई मंगल कारले येते या ठिकाणी तिची सांगता झाली आहे सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे सहकारमर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजने हे लाभले होते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था फेडरेशनचे अध्यक्ष व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे हे होते या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते कोपरगावमधील ज्येष्ठ व्यापारी बांधवांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आणि सहकार बास्केट नावाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचे उद्घाटन या प्रसंगी करण्यात आले आहे दरम्यान यावेळी व्यापारी महासंघाच्या वतीने वन नेशन वन वेट वन रेट वन पॅकिंगचा कायदा करण्यात यावा अशी मागणी संघाच्या वतीने करण्यात आली त्याचप्रमाणे यासह ऑनलाईन शॉपिंग मॉलमध्ये होणाऱ्या ग्राहकांच्या फसवणूक व लुटीबाबत विधानसभेत आवाज उठवण्याची मागणी यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे करण्यात आली आहे वरील मागण्यांसह शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह पार्किंग सुविधा नवीन व्यापारी संकुल यासह विविध मागण्यांचे निवेदन आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांना देण्यात आले आहे यावेळी ऑनलाईन शॉपिंग मॉलमध्ये होणाऱ्या ग्राहकांच्या फसवणूक व लुटीबाबत कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी ग्राहकांच्या जनजागृतीसाठी पुराव्यासह व्हिडिओ प्रेझेंटेशन केले यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत महासंघाच्या या स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले आहे ग्राहकांना उपलब्ध करून देतो म्हणून एक महत्वाचा घटक म्हणून व्यापारी व्यापाऱ्याचं काम व्यापार करणे नाही तर आपल्या समाजामध्ये असणाऱ्या सर्व घटनांबरोबर सुखदुःखामध्ये सामील होणे समाजाशी बांधिलकी जपणे व्यापाऱ्याचं काम हे उत्तम उदाहरण आपल्या कोपरगाव तालुक्याच्या व्यापारी महासंघाने के केलेले असं मी मानतो अनेक अडचणी आपल्या पूर्ण शहरामध्ये किंवा आपण पाहतोय जागतिक अडचणी आल्या कोरोनासारख्या महामारीमध्ये आपण जेवण उपलब्ध करून दिलं लोकांना मोफत किराणा उपलब्ध करून दिला तर शहरामध्ये जेव्हा पाण्याची अडचण निर्माण झाली तर व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी गाळ उपसण्यासाठी मशीन उपलब्ध करून दिले असे विविध उपक्रम आपण व्यापारी महासंघाच्या माध्यमातून राबवले खरी बांधिलकी आपण त्या ठिकाणी समाजाशी ठेवली हे उत्तम उदाहरण आपल्या महासंघाचं देता येईल आपण सर्वजण एकत्रित मिळून आपली व्याज किंवा बाजारपेठ कशी सुधारली त्याच्यावर सातत्याने चर्चा आपण करत असतो आणि आजही आपण सहकार मार्ट या ज्या काही ॲपचं उद्घाटन केलेलं आहे या माध्यमातून ज्या ऑनलाईन ऑफलाईनच्या आपल्याला अडचणी आता भासवत्या हो त्याच्यावर आपण रडत न बसता आपणही ऑनलाईन सुविधा त्या ठिकाणी सुरू केलेल्या त्याबद्दल आपल्या मनापासून मी अभिनंदन करतो यामधून निश्चितपणाने ज्या काही ग्राहकांची फसवणूक या ठिकाणी होते तर निश्चितपणाने लोकांना त्याच्यामधून लक्षात येईल आणि आपल्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी चालना मिळेल अशी मला खात्री परंतु आपण जो काही या ठिकाणी विषय मांडला काका नाही सांगितलं का कशाच्या माध्यमातून कुठला आयुध वापरून हा प्रश्न भवनात वा मांडावा तो मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी घेईल निश्चितपणे आपल्या ग्राहक संरक्षण मंत्री आपल्या शेजारीच आहे यांची पण आपण मिटिंग लावू यांच्यापुढे पण आपण प्रेझेंटेशन देऊ त्याला एक कायदा कसा करता येईल ज्याच्यामुळं ग्राहकांची फसवणूक त्या ठिकाणी थांबेल किंवा आपण जे अपेक्षा केली की वन नेशन वन पॅकिंग वन वेट की वन प्राईस त्या माध्यमातून त्या ठिकाणी करता येईल याचा देखील मी प्रयत्न करेन आपण कोपरगावची बाजारपेठ पुरवण्यासाठी जसं सर्वजण प्रयत्न करत तसं मी देखील जेव्हा पद होतं आणि जेव्हापासून पद आहे मी ते काम करत आलेलो आहे आणि करतही नाही अशा प्रकारचा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो तर आपल्याला रोजगार आणि उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणले गेले पाहिजे सातत्याने आम्ही देखील आपण सगळ्यांनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा हजार सहाय्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या सोनेवाडी इथं आपली एम आय डी सी झाली त्याचा उल्लेख अनेकदा शिर्डी एम आय डी सी केला जातो तर शिर्डी सोनेवाडी एम आय डी सी म्हटलं पाहिजे किंवा शिर्डी कोपरगाव एम आय डी सी म्हटलं पाहिजे कारण की जवळपास पाचशे एकर जागा त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामधली निम्मी जागा ही आपल्या तालुक्यातील आहे आणि म्हणून त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या या ठिकाणी होईल त्याचप्रमाणे दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी या ठिकाणून गेली त्याचा फायदा निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी याला सिटी होण्याकरता झाला असता परंतु त्याच्यामुळं अनेक रोजगार देखील आपले या ठिकाणून गेले आणि वॉटरलेस इंडस्ट्री आपल्याला आणावं लागतील कारण कुठलंही आम्ही देखील संजीवनी उद्योग समजाच्या माध्यमातून काही अर्ज केले परंतु आमचा आरक्षित कोटा पाण्याचा तो संपुष्ट झाल्यामुळे नवीन उद्योग व्यवसाय टाकण्यासाठी अनेक अडचणी आहेत म्हणजे आपण जरी हवा इंडस्ट्री आणायचं ठरवलं तरी पाण्याअभावी ती इंडस्ट्री या ठिकाणी येणार नाही आणि म्हणून कुठं तरी ही परिस्थिती चिंताजनक वाटते याच्यावर सगळ्यांनीच आपण म्हटल्याप्रमाणे राजकीय दोन्ही बाजूला घेऊन विचारमानथन केला पाहिजे व्यापारी महासंघाने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे ज्या ज्या वेळेस व्यापारी बोलवतात त्यावेळेस आम्ही सर्वजण आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो म्हणून माझी तुम्हालाच विनंती राहील की या गोष्टीवर वारंवार पुढाकार घेऊन सातत्याने व्यापारी संवाद बैठक दर महिन्याला घेतली गेली पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने अजून आपल्या तालुक्यामध्ये काय करता येईल खर तर असं प्रेरणा राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी एवढंच आव्हान करेल खरं तर आशतोजी आणि विवेक जे आहे तिथं दोघांनाही माझं नम्र आव्हान पाहिजे तर कोपरगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या जे काही राजकीय विचारधारा आहेत आपण ते बाजूला ठेवले आणि कोपरगावचं आपल्याला परत कसं चांगलं बाजारपेठ सुधारली तर सर्वांना त्याचा फायदा होणार आहे कारण आर्थिक उलाढाल झाली तर निश्चितपणे तो फायदा सर्वांपर्यंत जाऊ शकेल ऊस कारखाना आहे जो धंदा आहे पोल्ट्री आहे किंवा इतर आपले सगळे व्यवसाय त्या व्यवसायाबरोबर आपल्याला जर सगळ्यांना चांगली संधी देता आली तर निश्चितपणे फायदा होऊ शकेल खर तर राजकुमार जी बोलता बोलता राजकुमारी बोलले आपला तालुका जागरूक आहे काळे साहेब असतील खोले साहेब असतील यांनी त्यांच्या उभ्या आयुष्याचा लढा पाण्यासाठी दिला त्या बाजू दुमत नाही दोष कोणाला एखादा देऊन उपयोग होणार नाही कारण आपण आपल्या तालुक्यापेक्षा नाशिक शहर मोठं होत गेलं शहर मोठे होत गेल्यानंतर पाण्याची डिमांड वाढत गेली आणि पाण्याची डिमांड वाढल्यानंतर साहेब खालचा सा, आपला पाण्याचा प्रवाह आपला कमी झाला नगर जिल्हा नाशिक जिल्हा जर एकत्रित आले असतील तर आज आपल्या फोपर्व तालुक्यात ही परिस्थिती आली नसती सन्मान्य खोले साहेबांनी तो प्रयत्न केला दादा आमदार असताना आणि सर्व गुरुपौर्णिमेच्या दिवशी शहरास्था रोख केला होता पाण्यासाठी मोहीम मला वाटत तरुण पिढीने घेणं गरजेचं आहे पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात समुद्राला जाणार आहे ते वळवण्याच्या दृष्टिकोनातून मान्य फडणवीस साहेबांनी मोठी भूमिका घेतलेली आहे मोठी तरतूद आता आपल्याला करून दिलेली आहे आणि म्हणून दोघांनाही माझं आता चलती दोघांची तुमच्यातली धमक आहे आणि ती हिंमत तुम्ही दाखवू शकता तर आम्ही पन्नाशी पार लिहिले आमचं पुढे पाठवलं पाण्यासाठी तेवढं जे काही जर पाणी आपलं झालेलं आहे याच्यासाठी राजकीय जोडे बाजून ठेवून मला वाटतं हा लढाऊ राहणं गरजेचं आहे राजकीय विचारधारा राजकीय आपलं आपलं चालू राहील पण मला वाटतं पाणी जर आलं तर पुढची सगळी व्यापार वाढेल सगळंच वाढेल तर त्या दृष्टिकोनातून मी आशिष भाई यांना दोघांना आव्हान केले का तुम्ही आता पोलीस साहेबांनी काळे साहेबांनी त्यांची हायर घातली भांडले संघर्ष केला पण दुर्दैवाने ते अपुर राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केला विखे पाटील साहेबांचा तर निश्चित प्रयत्न चाललेले जे आहेत ते करतात पण निस्त एकट्या चोख्याचं काम नाही संघटित ताकद आपण सर्वांनी जर निर्माण करू शकतो तर मला वाटतं पाण्याच्या माध्यमातून परत कोपरगावचं वैभव येऊ शकेल आणि जर सरपंच साहेब म्हटले सहा कारखाने होते सहा आणि तीन कारखाने जरी पूर्ण क्षमतेने चालले तरी भरपूर होईल कारण आता वैजापूरला खाजगी कारखाना चालू झाला सुधीर भाऊ बोलले तो धोका सगळ्यांपुढे आहे आम्ही तो धंद्यात खाल तीन प्लेअर काही उद्योग करतील खाजगी कारखानदार आले काही उद्योग करतील पण तो दो दो विश्वास आपण सर्वसामान्य जनतेचं संपादित केलेला आहे मला वाटतं तो टिकवण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्या भविष्य काळात आपल्याला सर्वांना त्या दृष्टिकोनातून पावलं टाकावं लागणार आहे काका साहेब यांनी नेमक्या सर्व सहकार्यांना मनापासून सदिच्या शुभेच्छा व्यक्त करतो काका साहेब या चांगल्या उपक्रमाला शुभेच्छा शब्द रुपीने जिथं जिथं आमचा कुठं खारीचा वाटा किंवा योगदान लागत असेल तिथं आम्ही आपल्या बरोबर सदैव आहोत एवढंच एक आपल्याला शब्द देतो परत एकदा सर्व ज्येष्ठ व्यापारी मंडळींना मनापासून सलाम करतो आपल्या मुळे आम्हाला सर्वांना जे काही चांगले दिवस बघायला मिळाले निश्चित आपलं मोठं योगदान आहे काकांना आणि जे काही व्यापारी संघटना आहेत आपली सर्व त्यांना मनापासून परत एकदा व्यक्त करून थांबतो धन्यवाद नेहमी ऑनलाईन व्यापारावर टीका करण्यापेक्षा आपणसुद्धा ऑनलाईन व्यापार का करू नये की ज्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून ऑनलाईनच्या माध्यमातून कोपरावच्या बाजारपेठेला चालना मिळेल अशा प्रकारचं एक ॲप आम्ही महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था मार्फत पत तयार केलेले आहे ते ॲप गावातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी घ्यावं आपापले जे काही आपल्या दुकानात विक्रीला वस्तू आहेत त्या त्या ॲपवर अपलोड कराव्यात आणि ग्राहकांना समजू द्यावं की आपले रेट किती कमी आहेत आणि त्या वस्तू घरपोच पाठवण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही करणार आहोत मॉलची आणि आपली अडचण काय होती सुधीर मॉलवाले घरपोच वस्तू पाठवू शकतात छोटे छोटे व्यापारी पाठवू शकत नाही तर त्या छोट्या व्यापाऱ्यांच्या दुकानातून विकल्या जाणाऱ्या सुद्धा आम्ही घरपोच पाठवण्याची व्यवस्था समता पतसंस्थेच्या माध्यमातून करणार आहोत करायचं ना अरविंद <laughs> शेख वैश्यन म्हणून समोर बसलेले त्यांना विचारून घेतो करणार आहोत तर त्यालाही त्याला आपण साथ द्यावी आणि ही जी, जी काही ग्राहक जागृती आम्हाला करायची आहे दादा मी एक शेवटची विनंती तुम्हाला दोघांनाही करतो की ग्राहक जागृती करण्याकरता ग्राहक मेळावे आपण घेतले पाहिजे जनतेमध्ये आम्ही गेलं पाहिजे सुधीर आपण हे प्रेझेंटेशन जे केलं ते व्यापाऱ्यांसमोरच केलं आहे अशा प्रकारचं प्रेझेंटेशन ग्राहकांसमोर झालं पाहिजे जनतेसमोर झालं पाहिजे जनतेला त्याच्यातले तोटे समजले पाहिजे आणि हे जनतेला समजण्याकरता दादा आणि भैया तुम्ही एक ग्राहक मेळावा घ्या तुम्ही आमच्यावर नियोजन द्यायला लागलं तर आम्ही येऊ परंतु तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवढे न... आजी माझी नगर आजी माझी आणि भावी नगरसेवक असतील त्यांना आमच्या जोडीला जर गेलं हा कॉलेजमधले सुद्धा कॉलेजमध्ये सुद्धा याची प्रसिद्धी केली पाहिजे आणि मित्रांनो आपण किती भाग्यवान आहोत बघा विवेक भाईयानं अमित भाईयानं कारखाना उभा केला कॉलेजेस उभे केले युनिव्हर्सिटी उभी केली त्याच्या माध्यमातून जे काही नोकऱ्या मिळत आहेत ते सगळे नोकरदार कोपरवामध्ये येऊन राहत आहेत आपल्याला बाजारपेठ तयार होते तसं कोसाता उद्योग समूहाच्या माध्यमातून सुद्धा या बाजारपेठेला जे काही बळ दिलं जात आहे ते बळ खूप मोलाचं आहे असंच बळ आमच्या कोपरावच्या बाजारपेठ आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या कोपरवाच्या बाजारपेठेला यापुढे मिळत राहो अशी एक विनंती करतो आणि आत्ताच मी जे सांगितलं तर ॲप जो आहे त्याला आम्ही नाव दिलेले सहकार बास्केट राज्य फेडरेशनच्या वतीने आम्ही तयार केलेले असते आणि त्याला सहकार बास्केट हे नाव दिलेले आहे त्या सहकार बास्केटचे आपचं लॉन्चिंग आपल्या असते व्हावं हो, आणि आम्हाला अभिमान आहे की दोन सहकार मंत्र्यांच्या नातवांच्या हस्ते या सहकार बास्केटचं लॉन्चिंग होत आहे या प्रसंगी राजेंद्र बंब अजित लोहाडे तुलसीदास खुबानी प्रदीप साखरे शरदनाना थोरात केशवराव भवर बबलू वानी मंदार पहाडे कृष्णा आडाव नारायणशेठ अग्रवाल योगेश बागुल आदी मान्यवरांसह कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ संचालक मंडळ युवा आघाडी संचालक मंडळ महिला आघाडी संचालक मंडळ शहरासह तालुक्यातील व्यापारी दुकानदार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते